तर अमृतसरच्या जवळ असलेल्या अटारी परिसरामध्ये सध्या शांततेची परिस्थिती आपण पाहतोय. एरवी इथे संध्याकाळी आपण बघतो बीटिंग the retreat सारखा सोहळा होतो, हजारो माणसं ही सगळी इथे असतात आणि हजारो शेकडो पर्यटक या ठिकाणी येत असतात.
पार पडत असतो.
मात्र भारत पाक संघर्षामुळे हा परिसर बंद करण्यात आलाय.
तसंच सीमेजवळची गावं देखील रिकामी करण्यात आलेली आहेत. त्यामुळे आता एकंदरीतच संपूर्ण खबरदारी घेतली जाते. भारत पाकिस्तान संघर्षामुळे हा संपूर्ण परिसर हा बंद ठेवण्यात आलेला आहे. अटारीजवळची जी सगळी गावं आहेत त्या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. बीटिंग the retreat सोहळा ज्या परिसरामध्ये होतो त्या संपूर्ण परिसरामध्ये एकंदरीतच लगबग असते. पर्यटक देखील मोठ्या संख्येनं देशभरातून या ठिकाणी येत असतात. मात्र भारत पाकिस्तान संघर्षामुळे गेल्या काही दिवसांपूर्वीच ही खरं तर जी बॉर्डर आहे ती बंद करण्यात आलेली होती आणि सीमेजवळची गावं देखील रिकामी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मोठे काही गोष्टी होऊ शकतात. यात पार्श्वभूमीवर हा सगळा अलर्ट म्हणून ही जी सगळी गावं आहेत ही सध्या पूर्णपणे रिकामी करण्यात आलेली आहेत. यामिनी,
अगदी म्हणजे आपल्याला माहिती आहे पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर जो तणाव वाढला तेव्हापासून बीटिंग the retreat सारखा सोहळा सुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि सध्या इथली ही शांततेची परिस्थिती.
भारतानं पाकिस्तानवर केलेल्या कारवाईच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननं भारतावर अनेक क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं त्यांना हवेतच उद्ध्वस्त केलं. भारतानं पाकचं रॉकेट आणि मिसाईल नेमकं कसं टिपलं याची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आकाश क्षेपणास्त्र MRSM Zu 23-2 anti aircraft तोफ, L-70 विमान विरोधी तोफा आणि शिल्का विमान विरोधी तोफांचा यामध्ये समावेश आहे.
आणि यामधील आकाश क्षेपणास्त्र विरोधी प्रणाली ही संपूर्ण भारतीय बनावटीची आहे. DRDOने ही सगळी प्रणाली विकसित केलेली आहे, त्यामुळे आपल्या शस्त्रसज्जतेची ही एक मोठी चुणूक आपण म्हणू शकतो.
खरं तर आत्मनिर्भर भारत याच्या खाली खरं तर ही संपूर्ण जी आहे ती बनावटी, भारतीय बनावटीची संपूर्ण क्षेपणास्त्र आहेत आणि पाकिस्ताननं जे हल्ले आपल्यावर केलेले होते ते आपण सगळेच्या सगळे परतवून लावलेले आहेत.
बरोबर. आणि ही जी सगळी प्रणाली ज्याच्या ज्याच्यामध्ये वापरण्यात आली त्यात सगळ्याचे फोटोज आपण बघतोय. तर पाकिस्तानने भारतावरती अनेक अशी क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं त्यांना हवेमध्येच उद्ध्वस्त केलं. अक्षरशः चोख असं हे प्रत्युत्तर होतं. पाकिस्तानकडून येणाऱ्या क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी भारताकडे अनेक हवाई संरक्षण प्रणाली आहेत.
ज्यामध्ये आकाश क्षेपणास्त्र MRSM जसं आपण आता बघितलं, Zu 23-2 anti aircraft तोफ, L-70 विमान विरोधी तोफा आणि शिल्का विमान विरोधी तोफा यांचा यामध्ये समावेश आहे. या हवाई संरक्षण प्रणालीच्या मदतीनं भारतानं हल्ला करण्यापूर्वीच सर्व पाकिस्तानी क्षेपणास्त्र ही हवेतच नष्ट केली आहेत.
आकाश क्षेपणास्त्र ही भारतामध्ये विकसित केलेली मध्यम पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ही स्वदेशी क्षेपणास्त्र प्रणाली DRDO ने डिझाईन केली आहे आणि ह्याची रेंज जर पाहिली तर 25 ते 30 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची आहे. ही रडार आधारित कमांड मार्गदर्शनाखाली शत्रूच्या लक्ष्यांवरती 90% अधिक अचूकतेने हल्ला करते. जम्मू आणि काश्मीरमधल्या हल्ल्यामध्ये आकाश क्षेपणास्त्राने पाकिस्तानी JF-17 हे विमान पाडण्यात यश आलंय.
शिल्का ही सोव्हिएत बनावटीची स्वयंचलित विमानविरोधी तोफ आहे, जी 4 23 मिमी तोफांनी सुसज्ज आहे. या विमानविरोधी तोफेची रेंज 2.5 किलोमीटरपर्यंत आहे आणि ती हेलिकॉप्टर, ड्रोन आणि कमी उंचीवर उडणाऱ्या विमानांना सहज लक्ष्य करू शकते. ही बंदूक प्रति मिनिट 4000 राऊंड फायर करण्यास सक्षम आहे. उधमपूर आणि शिल्काच्या इतर भागात पाकिस्तानी ड्रोन नष्ट करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
तर भारतानं नेमकं काय काय वापरलं ते आपण बघतोय. पुढे L-70 विमानभेदी तोफा ही स्वीडिश निर्मित 40 मिमी विमान विरोधी तोफ आहे, जी भारताने आता काहीशी अपग्रेड केली आहे. ही विमान विरोधी तोफ भारतीय लष्कर आणि हवाई दलाच्या कमी उंचीच्या संरक्षण प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याची मारा करण्याची क्षमता 4 किलोमीटर पर्यंत आहे. ही तोफ कोणत्याही ड्रोन, हेलिकॉप्टर आणि कमी उंचीवरती उडणाऱ्या विमानांना सहजपणे लक्ष्य करू शकते. आपण हा जो फोटो बघतोय तो त्याचाच आहे, ज्याने पंजाब आणि जम्मू आणि काश्मीरच्या अनेक भागामध्ये अचूकपणे हवेमध्ये पाकिस्तानी ड्रोन जे फिरत होते ते नष्ट केलेले आहेत.
तर झू 23-2 ही सोव्हिएत बनावटीची 23 मिमी स्वयंचलित विमान विरोधी तोफ आहे. याची हवाई संरक्षण प्रणाली भारतीय लष्कर आणि हवाई दलात मोठ्या प्रमाणात वापरली जाते. त्याची मारा क्षमता 2.5 किलोमीटरपर्यंत इतके, जे ऑप्टिकल साईट आणि रडार आधारित ट्रॅकिंग सिस्टीम सुसज्ज आहे. या विमान विरोधी तोफेनं उधमपूर आणि jammu kashmir आणि काश्मीरच्या इतर अनेक भागात हवेत कमी उंचीवर उडणारे पाकिस्तानी ड्रोन अगदी सहजपणे नष्ट केले आहेत.
आणि आता
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.